श्रीरामपूर येथील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रफुल्ल ब्रह्मे यांच्या घरी झालेल्या पंचेचाळीस लाख रुपयांच्या चोरीचा तपास लावण्यात श्रीरामपूर पोलिसांना यश आलंय. विशेष म्हणजे डॉक्टर ब्रह्मे यांच्याकडे काम करणाऱ्या एका महिलेने चोरीचे षडयंत्र रचल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. त्या महिलेसह कन्नड येथील तिघा आरोपींचा या चोरीत सहभाग असल्याचं स्पष्ट झालंय. अटक केलेल्या दोघा आरोपींकडून बावीस लाखांचा मुद्देमालही हस्तगत करण्यात आलाय. जाबीर रशीद शेख राहणार कन्नड व हिना राजू सय्यद राहणार श्रीरामपूर अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. इतर दोघे कन्नड येथील आरोपी पसार झालेत. दोन महिन्यापूर्वी तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी श्रीरामपूर शहरातील काळाराम मंदिराशेजारी राहणारे डॉक्टर प्रफुल्ल ब्रह्मे यांच्या घरी पहाटेच्या सुमारास चोरी झाली होती. घरातील तब्बल चाळीस लाख रुपये रोख रक्कम घेऊन चोरट्यांनी पोबारा केला. फिर्यादीत एक सात लाख रुपये किमतीचा सोन्याचा हारही चोरीस गेल्याची नोंद आहे. इतकी मोठी रक्कम चोरीला गेल्यामुळे त्याचा तपास लावण्याचे आव्हान पोलिसांसमोर होते. मात्र सीसीटीव्ही फुटेजवरूनही फारसे काही हाती लागले नाही. त्यामुळे बराच काळ हा तपास रेंगाळला होता. पोलिसांनी मात्र हार मानली नाही. ज्या पद्धतीने चोरी झाली त्यानुसार कोणीतरी माहितगार माणसाने टीप दिल्याशिवाय ही चोरी झाली नसावी असा संशय शहर पोलिसांना आला. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्वतः या प्रकरणात लक्ष घातले होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक स्वाती भोर, पोलीस उपाधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक हर्षवर्धन गवळी यांच्या नेतृत्वाखाली दोन वेगवेगळी पथके त्या दृष्टीने तपास करत होती. अखेर या चोरीचा छडा लावण्यात पोलिसांना यश आले. पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंकी यांच्यासह दोन गुन्हे शोध पथकांनी हा तपास लावला. एकूण चार आरोपी निष्पन्न झाले असून त्यातील दोघे श्रीरामपूर येथील आहेत. डॉक्टर ब्रह्मे यांच्याच घरी काम करणारी महिला हिना आणि तिचा भाऊ या चोरीच्या कटात सहभागी असल्याचं समजतंय. पसार झालेले इतर दोघे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड येथील आहेत.
हस्तच झालं नाही. जो चो चोरीला गेला होता तो नाही झाला.
डॉक्टरनी मदत नाही केली. हां हां. डॉक्टरनी मदत नाही केली काही.
नाही, त्यांनी जबाब दिलेला होता. त्याच्या व्यतिरिक्त हा, मग त्यांच्या व्यतिरिक्त त्यांनाही काही माहिती नव्हतं.
तेवढंच.
आता ह्या महिलेबद्दल त्यांनी आम्हाला तसं तपासात आमच्याकडे आलं नाही.
दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव छप्पन्न सत्याऐंशी, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस एकोणीस सहासष्ट. आमचा email I D Rashtra Sahyadri at the rate Gmail dot com.